शिक्षक बांधवांना नमस्कार. निपुण भारत अभियान अंतर्गत आपण शैक्षणिक वर्ष 2023-24साठी इयत्ता पहिली ते तिसरीच्या विद्यार्थ्यांच्या माता पालक गटाचे आपल्याला पुनर्गठन प्रत्येक शाळेत करायचं आहे. तर त्यासाठी आपण लिंकवर माहिती कशी भरायची ते आपण आज पाहणार आहोत. तर सर्वप्रथम बघा, कोबो टूलबॉक्सवर मदर्स ग्रुप रिस्ट्रक्चर फॉर्म आहे. तर आपल्याला त्यामध्ये माहिती भरायची. सुरुवातीला माहिती भरताना माहिती भरणाऱ्या शिक्षकाचं नाव लिहायचं याच्यामध्ये. त्यानंतर त्या शिक्षकांचा संपर्क क्रमांक, त्यानंतर इथं विभाग निवडायचा आहे. अमरावती, औरंगाबाद, कोल्हापूर, आपला जो काही विभाग असेल तो विभाग आपण इथं सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यामध्ये जो कोणता जिल्हा असेल तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट करायचा आहे. केंद्राचं नाव लिहायचं आहे, आपल्या शाळेचं नाव लिहायचं आहे, शाळेचा UDISE क्रमांक टाकायचा आहे आपल्याला. त्यामध्ये शाळेतील एकूण माता पालक गटाची संख्या लिहायची. आपण अगोदर शाळेचे माता पालक गट करून घ्यायचे, 5-5 6-6 विद्यार्थ्यांची आपल्या विद्यार्थ्यांच्या संख्येशी अनुसार प्रत्येक वर्गाच्या अगोदर पाठवून घ्यायची, तर त्यानंतर शाळेची संख्या ठरवायची आणि ती संख्या इथे लिहायची. आता गटनिहाय माहिती लिहायची. आपल्या एका गटाचं नाव तुम्ही इथं लिहायचं आहे. समजा आपण लिहिलं सावित्रीबाई फुले गट, सावित्रीबाई फुले गट असं नाव दिलं आपण. त्यानंतर त्याच्या लीडर जी माता आहे तिचं नाव आपल्याला इथं लिहायचं. त्यानंतर लीडर माताचा एक संपर्क क्रमांक लिहायचा आणि या गटात किती 5 किंवा 6 जेवढे काही माता पालक आहेत त्यांची संख्या टाकायची, एकूण विद्यार्थ्याची संख्या टाकायची. होऊ शकतं जर माता पालक 6 असतील, 5 असतील तर विद्यार्थी 6 पण असू शकतात, कारण एखाद्या पालकाची 2 पुन्हा मुलं पण असू शकतात एखाद्या. त्यानंतर एकूण विद्यार्थ्यापैकी मुलं किती, मुली किती हे पण तुम्हाला इथं टाकायचं आहे. एकूण विद्यार्थ्यापैकी इयत्ता पहिलीचे विद्यार्थी किती, दुसरीचे किती, तिसरीचे किती ही पण माहिती आपल्याला इथं टाकायचं आहे. आता जो इथं 3 प्लस आहेत, पहिला जो प्लस आहे तो आहे एखाद्या मातेचं जर 2 मुलं असतील तर तो मुलगा आपण इथं ॲड करू शकतो. तर अशा प्रकारे इथं पहिला जो प्लस आहे त्याचा तुम्ही वापर करू शकता. त्याच्यानंतर पुन्हा खाली जर पुढील गटाची माहिती भरण्यासाठी प्लस बटनवर क्लिक करावं. सर्व गटांची माहिती भरून झाली असं सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर दुसरा गट तुम्ही इथं भरायचा आहे. त्या गटाचं नाव लिहायचं आहे, गटाच्या लीडर मातेचं नाव, गटाच्या लीडर मातेचा क्रमांक, या गटात एकूण किती क्रमांक आहेत, एकूण विद्यार्थी संख्या, एकूण मुले, अशा प्रकारे तुम्ही ते भरत जायचं आहे. असे गट तुम्ही जेवढे शाळेचे असतील तेवढे भरायचं आहे आणि त्यानंतर सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. आणि सबमिट बटनवर क्लिक केल्यावर नंतर सक्सेसफुली आपली माहिती सबमिट झाली असा तुम्हाला मॅसेज येईल आणि त्यानंतर तुमची शाळेची माहिती पूर्ण होईल. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या शाळेची माता पालक गटाची माहिती भरू शकता, तयार करू शकता, गट तयार करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन एज्युकेशनल टेक्नॉलॉजीवर आधारित व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकत असतो. धन्यवाद.